गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर येथे 357 पदाची पदभरतीची जाहिरात आलेली आहे. नुकतेच फॉर्म भरणं सुरू झालेले आहे आणि अशातच एक नवीन अपडेट महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात आज एक नोटिफिकेशन आलेलं आहे. 10 जून 2025चं हे नोटिफिकेशन आहे आणि यामध्ये महानगरपालिकेच्या प्रभाग रचनांची जी आहे, वार्डची जी रचना आहे त्याबद्दलचे आदेश देण्यात आलेले आहे. या GRच्या किंवा या नोटिफिकेशनच्या आधारे एक आपण नक्की अंदाज काढू शकतो की येणाऱ्या भविष्यामध्ये जे की 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये ही जी निवडणूक आहे ही होणार आहे. मग अशामध्ये आता ही जी GMCची भरती चालू आहे आणि नंतर मग लागणारी जी आचारसंहिता आहे, तर या परीक्षावरती या आचारसंहितेचा काही परिणाम होऊ शकतो का, तर याचीही आपण काय करणार आहोत, एक थोडासा छोटासा आढावा घेणार आहोत. आता हे नगर विकास विभाग चौथ्या मजल्यावरती जे आहे तर तिथून हे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे की निवडणुकीच्या प्रयोजनासाठी, ठीक आहे, निवडणुकीच्या प्रयोजनासाठी प्रत्येक शहर प्रभागात विभागले जाईल. या प्रभागांची संख्या, सीमा, जे वार्डची संख्या आणि सीमा जी आहे तर ती तयार करण्यासाठी राज्य निवडणूक आयुक्ताच्या मान्यतेने शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे त्याची काय करणार आहे, तरतूद करण्यात येणार आहे. 8/9/2022चा हा जो आहे तर ज्या अगोदर एकदा झाली होती आणि आता ही जी आहे तर ही केलेली आहे. तर या आदेशाला अ, ब, क वर्ग महानगरपालिकेतील सार्वत्रिक निवडणुका 4 सदस्यीय प्रभागानुसार काय करणार आहे, रचना करण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं मोटामोटी तर या पुढच्या नजीकच्या 3-4 महिन्याच्या भविष्यामध्ये या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या जाहीर होणार आहे. मग अशामध्ये या परीक्षेवरती काही निकाल होईल का, हा एक मुख्य प्रश्न आहे. तर विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आचारसंहितेमध्ये सरकारला नवीन धोरण किंवा नवीन ज्या काय आहे पदभरती आहे किंवा नवीन योजना आहे या जाहीर करता येत नाही, कारण त्यांचा फायदा त्यांना डायरेक्टली प्रत्यक्षपणे निवडणुकीत होऊ शकतो. म्हणून आचारसंहितेमध्ये तुम्ही कुठलीही जाहिरात पोस्ट करू शकत नाही, कुठलीही योजना तुम्ही लॉन्च करू शकत नाही. हा आचारसंहितेच्या अगोदर ज्या काही योजना म्हणा किंवा ज्या काही पदभरतीचे जे नोटिफिकेशन केलेलं असेल तर त्यांची जी प्रोसेस आहे, जसं की त्यांचे फॉर्म भरणं, then त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा त्यांची लेखी परीक्षा असेल किंवा CBT जी आहे तर तिथे असेल किंवा शारीरिक चाचणी असेल, तर यासाठी कुठलाही अडथळा निर्माण होत नाही.
तर ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरच तुमची जाहिरात आलेली आहे, सगळा फॉर्म फिलिंग वगैरे सगळं काही त्या अगोदर होणार आहे आणि नंतर मग तुमची जी एक्झाम ओरिएंटेड जी प्रोसेस आहे, ज्यामध्ये प्रशासकीय किंवा एक राजकीय कुठलाही पक्ष त्यामध्ये काय म्हणता येईल की काही करू शकत नाही, तर त्यामुळे आचारसंहिते जरी असली तरीही तुमची परीक्षा जी आहे दिलेल्या कालावधीमध्ये कंप्लीट होणार, योग्य होणार. त्यामुळे निश्चिंत राहा, काहीही घाबरायचं ताण नाही. सगळ्या विषयाची तयारी जी आहे तर ती तुमची चालू ठेवा. स्पेसिफिकली आपल्या या चॅनलवरती आपण इंग्रजीसाठी GMCची एक बॅच सुरू केलेली आहे. ई स्वयंचं आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तयारी आतापासूनच सुरू ठेवा, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा हे अपडेट आणि जर तुमचे काही म्हणणं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.